औवेसी आणि उद्धव ठाकरे म्हणजे करण अर्जुन आहेत, अशी टीका मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश राणेंनी केली आहे. ज्यावेळी मातोश्रीवर वक्फ बोर्ड लागेल त्यावेळी त्यांना कळेल, अशा शब्दात त्यांनी समाचारही घेतलाय.
आज औवेसी आणि उद्धव ठाकरेमध्ये काहीच फरक राहिलेला नाही. हे करण अर्जुन झालेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये काहीच फरक नाही. म्हणून अरविंद सावंतनी घेतलेली भूमिका ही उद्धव ठाकरेची भूमिका आहे. उद्या जेव्हा मातोश्रीवर वक्फ बोर्डचा जेव्हा बॅनर लागेल ना की हे वक्फ की जमीन आहे, तभी उद्धव ठाकरेला कळेल वक्फ म्हणजे कुठली मिरची असते. जोपर्यंत स्वतःवर होत नाही, कर्जतचं फार्म हाऊस, मातोश्री, वक्फ बोर्डचा बोर्ड लावून टाका ना, मग वक्फला देऊन टाक, एवढं तुझं प्रेम असेल तर मग बडबड कर. ज्यांच्या जमिनी हिंदू समाजात ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्या आहेत ना, त्यांचं दुखणं वेगळं आहे. ते उद्धव ठाकरेसारख्या हिरव्या सापाला कधीच कळणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.